आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
अवघ्या काही दिवसांच्या पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरील कामांचा बेजबाबदारपणा आणि ठेकेदारांच्या निकृष्ट कामाचा उत्तम नमुना संगमेश्वर तालुक्यातील कुरधुंडा येथे पाहायला मिळालाय. कारण उभारलेल्या भल्या मोठ्या संरक्षण भिंतीला तडे गेले असून ही भिंत कोणत्याही क्षणी कोसळण्याची शक्यता आहे. दुर्दैवाने ही भिंत कोसळली तर मोठी दुर्घटना होऊन प्रवासी तसेच स्थानिक ग्रामस्थांचे जीव धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली असून येथील ग्रामपंचायतीचे या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून दाद मागितली आहे. संगमेश्वर येथील कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे वार्ताहर एजाज पटेल यांनी दिलेल्या वृत्तानुसार मुंबई गोवा महामार्गाचे काम गेले कित्येक वर्ष सुरू असून निकृष्ट कामाचे अनेक उदाहरणे यापूर्वी समोर आलेली आहेत. परंतु सुस्त प्रशासन आणि उदासीन लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे ठेकेदार यंत्रणा मुजोर होऊन इतकी निद्रास्त झाली आहे की झोपेतून जागे होण्याची मानसिकताच ते विसरून गेले आहेत. साहजिक स्थानिक ग्रामस्थ आणि प्रवाशांच्या जीवाशी त्यांना काही देणे घेणे राहिलेले नाही. महामार्गावरील खड्डे, चिखलमय झालेले रस्ते, रस्त्यावर साचलेले पाणी, चुकीचे डायव्हर्शन यामुळे रोज अपघात होत असताना देखील सहज दुर्लक्ष होत असल्याने ठेकेदाराला एक प्रकारे रान मोकळे झाले आहे अशी भयंकर परिस्थिती निर्माण झाली असल्याचे स्पष्ट चित्र दिसून येत आहे. संगमेश्वरमध्ये तर प्रवासी आणि ग्रामस्थांना अत्यंत भयानक आणि संतापजनक परिस्थितीला सामोरे जावं लागत असतानाच आता कुरधुंडा येथे भीतीदायक असा प्रकार समोर आला आहे. कुरधुंडा येथील हजरत इस्माईल दर्गासमोर महामार्गाला सुमारे शंभर मीटरहून अधिक लांबीची संरक्षण भिंत उभारण्यात आली आहे. वर्षभरापूर्वी उभारलेल्या या संरक्षण भिंतीची आजची परिस्थिती तर भीतीदायक आहे. या भल्या मोठ्या भिंतीला तडे गेले असून एका बाजूने ही भिंत बाहेरच्या दिशेला सरकत असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. त्यामुळे ही भिंत कोणत्याही क्षणी कोसळण्याची शक्यता आहे. परंतु अद्यापही याकडे संबंधित यंत्रणेचे लक्ष गेलेले दिसत नाही. दुर्दैवाने जर ही भिंत कोसळली तर मात्र मोठ्या दुर्घटनेला येथे सामोरे जावं लागणार आहे. भिंतीच्या समोरच दर्गा असून येथे रोज भाविक येत असतात. तसेच दर्ग्यामध्ये आणि आजूबाजूच्या शेतात आणि लोकवस्तीत जाण्यासाठी यापूर्वीपासूनचा रस्ता असल्याने वाहन तसेच पादचारी वर्दळ असते. तसेच धोकादायक झालेल्या भिंतीला लागूनच राष्ट्रीय महामार्ग असून या महामार्गावरून वाहनांची ये जा सतत सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये जर का भिंत कोसळली अथवा सरकली तर न भरून येणारी मोठी हानी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थ, भाविक आणि महामार्गावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांमध्ये देखील भीतीचे वातावरण निर्माण झाले. साहजिकच या प्रशासन आणि ठेकेदार कंपनीचे याची त्वरित दखल घेण्याची गरज आहे. परंतु मुर्दाड ठेकेदार यंत्रणेकडून कोणती अपेक्षा करावी असा संताप स्थानिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. या संदर्भात कुरधुंडा ग्रामपंचायतीने थेट जिल्हाधिकारी रत्नागिरी यांच्याकडे दाद मागितली आहे. ग्रामपंचायतीने जिल्हाधिकाऱ्यांना लेखी पत्र देऊन संबंधित संरक्षण भिंतीची परिस्थिती तसेच उद्भवणारा धोका याकडे लक्ष वेधले. तसेच या निकृष्ट कामाची चौकशी करण्याची आणि संबंधितांवर कारवाईची मागणी केली आहे. तसेच या धोकादायक बनलेल्या संरक्षण भिंतीवर तातडीने उपाययोजना करण्यात यावी असंही पत्रात नमूद करण्यात आलं आहे. आता जिल्हाधिकारी कोणती भूमिका घेतात याकडे येथील ग्रामस्थांचे लक्ष लागले. दरम्यान मागील काही दिवसांपासून सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे संगमेश्वर परिसरात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असल्याचं दिसून येत आहे. शास्त्री नदीचे पाणी गावात आणि बाजारपेठेत घुसले असल्याने नागरिक आणि व्यापारी वर्गाची तारांबळ उडाली आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.